नमस्कार मित्रांनो, महिलांसाठी एक मोठी खुशखबर आहे. माझी लाडकी बहीण योजना जून महिन्याचा हप्ता महिलांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. मंत्री आदिती तटकरे यांनी ही माहिती दिलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील पात्र महिलांच्या बँक खात्यामध्ये जून महिन्याचा सन्मान निधी जमा होण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. ही माहिती महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी शुक्रवारी 4 तारखेला उशिरा ही माहिती दिलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील पात्र महिलांच्या बँक खात्यामध्ये जून महिन्याचा सन्मान निधी जमा होण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. ही माहिती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी शुक्रवारी दिली आहे. त्यांनी ट्विटमध्ये सांगितले की योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांच्या आधार लिंक केलेल्या बँक खात्यामध्ये उद्यापासून निधी जमा होण्यास सुरुवात होईल. या योजनेसाठी राज्याच्या सामाजिक न्याय विभागाकडून 410 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. मंत्री तटकरे यांनी या योजनेच्या यशस्वी अंमलबजावणीबद्दल विश्वास व्यक्त करत म्हटले आहे की महायुतीच्या सरकारचा दृढ निश्चय, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व अजित पवार यांचे मार्गदर्शन आणि महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींचा विश्वास यामुळे ही योजना यशस्वीपणे सुरू राहील असा विश्वास व्यक्त केला आहे. दरम्यान या योजनेत गैरव्यवहार टाळण्यासाठी सरकारने काही कठोर पावले उचलली आहेत. सरकारी नोकरी करत असलेल्या 2289 महिलांनी चुकीचे या योजनेमध्ये लाभ घेतल्याने निष्पन्न झाले असून त्या सर्व महिला सरकारी कर्मचारी असल्याचे तपासणीत स्पष्ट झाले आहे. त्यामुळे त्यांना माझी लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून लाभातून वगळण्यात आल्याचेही तटकरे यांनी सांगितले आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना जुलै 2024मध्ये विधानसभा निवडणुकापूर्वी सुरू करण्यात आली होती. या अंतर्गत महाराष्ट्रातील 21 ते 65 वयोगटातील पात्र महिलांना दरमहा 1,500 रुपयांची आर्थिक मदत थेट आधार लिंक केलेल्या बँक खात्यामध्ये जमा केली जात आहे. तर महिलांच्या खात्यामध्ये हे 1,500 रुपये म्हणजे 1,500 रुपये जमा झालेले आहेत आणि ज्या महिलांच्या खात्यामध्ये जमा झाले नाहीत त्यांना येत्या 2 ते 3 दिवसामध्ये हे 1,500 रुपयांचा लाभ मिळणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.